नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण नाशिकमध्ये दुगाव येथे शांताराम भाऊ तेटेंकडं आलेलो आहे त्यांच्या पेरूच्या बागेला. आजची तारीख आहे तुमची 17/2/2025, वार सोमवार. सकाळचे आता 10 वाजलेत जवळजवळ. तर त्यांच्या प्लॉटला आलेलो आहे. त्यांनी हे साडीचं हे केलेलं आहे आता, म्हणजे सकाळचे 10 वाजल्याच्या हिशोबाने आता ही साडी त्यांनी साडीचा जुगाड केलेला आहे. तर ते साडीचा जुगाड म्हणजे आता सकाळचे 10 वाजलेत, ऊन झाडावरती बघा कसं सावली पडते, ह्या हिशोबाने म्हणजे त्यांनी हे जुगाड केलेला आहे. बऱ्यापैकी त्यांचा 1.5 एकरचा प्लॉट आहे, म्हणजे पूर्ण झाडावर आता सावली पडलेली आहे. म्हणजे त्यांनी एकदम स्वस्त मस्त कार्यक्रम केला आहे. नाही तर आता भरपूर जणांनी नेटचं कपड्याचं प्लॅनिंग केलं आहे 50-50 हजार रुपये एकराला खर्च करून. आता म्हणजे इकडच्या लाईनला पण आपण बघू शकतो, हे सगळं झाडांवरती किंवा सगळ्या फळांवरती फुल सावली पडलेली आहे. मग त्या हिशोबाने सगळं त्यांनी 1.5 एकरला हा कार्यक्रम केलेला आहे. 1.5 एकरला त्यांनी सगळं सर्व हे साड्या बांधलेलं आहे. म्हणजे लक्षात येत असेल, हे तारेवरती टाकलेलं आहे फक्त, आणि एकदम चांगलं आहे. आणि अधूनमधून फ्लडिंग होत राहते, गवत वगैरे त्यांनी हे गवत वगैरे ठेवलेलं आहे, म्हणजे एकदम फुल असा गारवा राहतो आहे प्लॉटला, एवढी अडचण नाही आहे. पण ते करायला पाहिजे, प्रॅक्टिकलमध्ये केल्याशिवाय कळत नाही. आता आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार साहेब.
नमस्कार, मी शांताराम थेटे. माझा मोबाईल नंबर आहे 9325173814. हे सनबर्निंगसाठी मला सरांनी एक महिन्यापूर्वी कल्पना सुचवली होती. ते म्हणे कपड्याचं किंवा साडीचं कसं तरी कोणतं एक पण सावलीचं जुगाड करा म्हणे. तर मग मी सर्व बघितलं, पण मग मला सर्वात बेस्ट सावलीचं वाटलं, कारण साडी आहे ना, साडीमध्ये कमी पैशामध्ये सावली चांगल्यापैकी झाली. मला साधारणतः एक
साड्या आता किती एकर आहे आपलं?
आपलं 1.5 एकर आहे. साधारणतः लेबरसह मला 13-14 हजार रुपये लागले सावलीला.
लेबरचं?
लेबरसह.
आणि हे भाई मस्त आहे ना, एकदम फुल आता सावली पड.
आणि कुठलं एकदम सकाळी मधोमध सेंटरला साडी बांधल्यामुळं सकाळी ह्या साईडला ऊन पडतं पश्चिमेला, आणि दुपारनंतर पूर्वेला सावली पडते याची साडीची.
हा, म्हणजे सायंकाळच्या वेळेस इकडनं सूर्य इकडं जातो आणि सावली इकडं पडते.
इकडं. हो, नंतर सावली इकडनं, म्हणजे जे ऊन झाडाला लागायचं ते लागत नाही. फक्त एक दुपारी सेंटरला मधोमध थोडंसं, आणि तो सूर्यप्रकाश पाहिजे पण झाडाला.
पाहिजे झाडाला पाहिजे.
हो. हो.
आणि आता खाली मग शेड्यूल काय चालू आहे एवढ्यात काय?
शेड्यूल मी आता त्याला कॅल्शियम नायट्रेट दिलंय.
किती घेतलं होतं?
एकरी 4 किलो घेतले.
ओके, अजून?
आणि हे घेतलं त्याच्यात 13-0-45 घेतले.
ओके, अजून?
आणि गब्बर घेतलं.
गब्बर किती घेतलं?
गब्बर मी 5 लिटर घेतलंय 1.5 एकरला.
1.5 एकरला? अरे वा.
हो, 1.5 एकरला 5 लिटर टाकलं.
पण आता हे फळाची साईज वगैरे बघतोय, मस्त साईज वगैरे एकदम चांगलं आलेलं आहे.
आता एक 8-10 दिवसामध्ये हो, 8 एक दिवसामध्ये हे बघा आता म्हणजे ना हार्वेस्टिंगला येईल. आता बी तसं काढले तर 2-4 जाळ्या निघू शकतात, पण पाहिजे तसा कलर अजून आला नाही, त्याच्यामुळे आपण थांबलोय. हे बघा.
अरे वा, हे काय चांगला कलर आलाय ना हो माऊली.
हो, हे बघा
सुपर, चांगला आहे, एक नंबर विकल्या जाईल सर.
असं आहे.
अजून पेरू पिकात तुमचा काय अनुभव सर? आता हे पहिलंच वर्ष आहे ना तुमचं?
हे आपलं पहिलंच वर्ष आहे.
हां,
बघू आता तुमच्या आशीर्वादाने काय होईल ते. आता सर्व आयडिया तर तुमच्या याच्यात काय आपल्याला आयडिया नाहीये, पण तुम्ही जे शेड्यूल देता त्या शेड्यूलच्या हिशोबानं मी करतोय काम.
होईल होईल चांगलं रेट वगैरे. रेट सगळं फॉलो केलं.
हो,
बरं, तुम्ही आता समजा काही शेड्यूल असेल XYZ, तर तुम्ही ते वापरून तुम्हाला म्हणजे कसं वाटलं सर?
एकदम म्हणजे आनंदी आहे. मला त्याचा रिझल्ट भेटला 100%.
समाधानी आहे. सगळे रिझल्ट भेटले.
हो, सर्व रिझल्ट भेटले.
आता हे साडीचं पण बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही कपड्याचं पण चौकशी केली होती.
हो, कॉस्ट काढली, पण मग ते 80-90 70-80 हजार रुपयाच्या आसपास त्याचा खर्च जात होता 1.5 एकर.
कपड्याचं किती? पण मग बऱ्यापैकी पैसे वाचता ना सर.
हो, साडीमध्ये वाचले.
आणि हे एकदम म्हणजे सुपर काम केलं नाही ना इथून. हे बघा सगळ्या झाडांवरती एकदम एक बी झाड असं नाही का हे नाही, म्हणजे मलाही खूप बरं वाटलं.
हो, उन्हात आहे असं नाही.
चला तुमच्या जास्त खर्चात न पडता आणि बाकीचं फवारणीचं वगैरे सगळं.
हो, सर्व तुमचं शेड्यूल चालू आहे. माझ्या मनाने कुठलं एकही एक सुद्धा म्हणजे स्प्रे नाही.
हा ना, हे खाली बघतोय फ्लडिंग पण मग बरं वरलंय, गवत पण मस्त झालंय गारवासाठी.
वरलंय दर 10-15 दिवसाला मी 10-12 दिवसाला भरतो. हो, 10-12 दिवसाला फ्लड पाणी देतोय त्याला.
हो, आणि आणि आता हे फळांची पण बऱ्यापैकी आता साईज वगैरे एकदम सुपर झाले आहे, काही विषय नाही.
हो
आणि साडीचं पण एकंदरीत बघितलं तर छानच झालं बुवा. आता माल पण तसा भरपूर आहे ना झाडावरती, भरपूर फोम बसलाय ना.
हो हो, माल आहे.
हां, सगळं किती फोम बसलाय सर?
मी काय आता हे भरपूर साईज आहे ना बऱ्यापैकी आले. हे आपल्या याच्यामध्ये जवळ 80,000 फॉर्म बसले.
1.5 एकरमध्ये किती महिन्याचं रान?
हो, दीड हे 14 महिन्याचं.
अरे वा,
1.5 एकर, 1.5 एकर आहे आणि 80,000 फॉर्म बसले.
अच्छा. पण साडीचं हे चांगलं वाटलं ना आता लवकरच उन्हाळा चालू झाल्यामुळे तुमचं फायद्याचं आणि सर्व शेतकरी बांधवांना माझं एकदम हे एकदम कमी खर्चात हे म्हणजे केलं पाहिजे असं त्याच्यात साड्या घेतल्या, माझा काही पर्सनली प्रॉफिट आहे का?
हो, एकदम. हो हो, आता हे मार्च मधलं ऊन आपल्यावालं ज्या फेब्रुवारीमध्ये झालं. हो, नाही नाही, पण मग तुम्ही आयडिया दिल्यामुळे प्रॉफिट तर माझं आहे, तुमचं त्याच्यात काहीच नाही.
म्हणजे हे बघा, म्हणजे हा नाही, बगीचा सगळं तुमचा तर झाला, बाकीचा पण शेतकऱ्यांचा आता हे बघतोय आपण इथून स्ट्रेट एकदम असे सावली पडलेली ती एकदम झाडावर.
हो हो, केलं पाहिजे. हो हो,
आता हे 12 वाजायचं थोडंसं ऊन पाहिजे.
ऊन पाहिजेच. आता ते तुम्ही पण बोलले होते, नाही तर माझा मी अजून एक साडी टाकली असती, पण तुम्ही म्हणे नाही त्याला ऊन हे पाहिजेच.
नाही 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 नाही, ऊन पाहिजे अजून जास्त हे प्रॉब्लेम येतो.
हो, नाही तर छोटाले पेरू फॉर्ममध्ये गळ होती म्हणे ती.
पण पण मला एकदम सुपर वाटलं सर, काहीच अडचण नाही बरं का.
हो, नाही बाकी शेतकऱ्यांनी पण करायला पाहिजे, कमी खर्चात आहे, जर आपलं नुकसान होत हो.
म्हणजे कमी खर्चात आहे आणि समजा 2-5 क्विंटल तुमचं वाया जाणार आहे बर्निंगने, तर ते 5 क्विंटलमध्ये तेवढ्या साड्या होतील ना साहेब.
हो, साड्या होते आणि व्यवस्थित काढून ठेवलं तर अजून एक सीझन आपला निघू शकतो ना त्याच्यामध्ये.
हा नाही, व्यवस्थित सोडून ठेवायचं, हे काही विषय नाही ना त्याला.
हो
काय एक आपलं हार्वेस्टिंग उरकलं काही हे सोडून मस्त गटा करून ठेवायचं आहे, काही विषय नाही.
हो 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 हो, काहीच प्रॉब्लेम नाही.
आणि आता इथून पुढं काय होणार आहे, ऊन हे वाढत जाणार आहे सर.
आणि आपण आता इथे सेंडा स्टॉप केला, इथं जर समजा माल निघाला तर आपल्याला तो निघाला.
हे काय आता हे नवीन दुसरा दुसरा फ्लॅश पण निघतोय ना माऊली, हे संरक्षण होईल.
हो, मग याला पण उन्हापासून याचे पण संरक्षण होईल त्याच्यामुळं.
आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, आता फेब्रुवारीच आहे, मार्च एप्रिल मे 3 महिने प्रचंड ऊन राहणार आहे.
हो, अजून तर मार्च एप्रिल मे 3 महिने तर खूप ऊन लाग. हो
आता ज्या ज्या शेतकऱ्यांना जमेल त्यांनी जर केलं तर आता हे प्रत्यक्ष डोळ्यांनी बघतोय, असं काही नाही का बुवा म्हणजे काही ते उलटा पालटा सांगायचं बुवा, हे काही विषय नाही, साड्यांचे काही माझी कंपनी नाही.
हो नाही, नाही, नाही. नाही.
चला बुवा, माझा सेल आउट होतोय असं पण काही विषय नाही.
नाही.
आता एवढा माल जर उन्हात येणार आहे तर तो साहजिक आहे ना, बऱ्यापैकी त्याचं आपल्याला हे होणार आहे, प्रिकॉशन होणार आहे.
हो. हो.
म्हणजे तुम्ही एकदम हे करून आहे ना, म्हणजे तुम्हाला पैसे 10-12 हजार गेल्याचं काही वाटत नाही.
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही तर मग त्यालाही असं 70-80 हजार लाख रुपये खर्च माणसासहित सगळं, मग बांधण परत अजून त्याचं काय काय नाही.
हो. लागले असते, लागले असते. हो, आता याचं कसं आहे, 100% फायदा आहे, कमी पैशामध्ये.
100% फायदा आहे ना.
हो.
बाकीचं तुम्ही आता हे गब्बर वगैरे कशासाठी दिलंय सर?
आता हे
कॅल्शियम नायट्रेट 13
झाड आता कॅल्शियम तर पेरूची साईज होण्यासाठी पाहिजेच आहे.
हा, कडकपणा आणण्यास कमी करेल.
कडकपणा येण्यासाठी.
म्हणजे अपटेक वगैरे.
अपटेक वगैरे होतं आणि हो, आणि हे दिलं गब्बर दिलं, मुळी बी त्याने चालेल वरती.
100%.
शेंडा निघेल, कारण आपल्याला वरती शेंडा स्टॉप केलाय, आता फुटणं बी गरजेचं आहे.
नाही, आता हे नवीन फुटही निघेल बरं का, त्याच्यातून तुमचा दुसरा मालही निघेल, असं काही नाही. आता तुम्ही शेंडाचे स्टॉपिंग केलेले आहे ना, त्याच्यातून बऱ्यापैकी आता हे नवीन फूट इथून आहे ना, नवीन फूट बऱ्यापैकी निघेल.
हो.
तिथं तुम्ही शेंडा स्टॉप केलाय ना, तर इथं
हो. आता जिथे निघाले काही ठिकाणी निघाले हे काही इथं आता.
निघताय ना?
हो, निघू राहिले.
ठीक आहे, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.